श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या पण जीवनात जर अडथळे येत असतील तर दत्तगुरूच्या या गुपितामुळे अडथळे नक्कीच दूर होतील. तर ते कोणते अडथळे आहेत किंवा ते कोणतं गुपित आहे ज्यामुळं तुमच्या जीवनातील अडथळे दूर होतील, तर चला तर पाहूया आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. जीवन प्रवाह कधी शांत आणि सुरळीत वाहतो तर कधी तो प्रचंड गतीनं आव्हान आणि अडथळेही देत असतो. अनेकदा आपण मनात मोठमोठी स्वप्न बाळगतो, ध्येय ठरवतो, प्रयत्न करतो, पण अचानक काहीतरी अडथळे येतात आणि आपण गोंधळून जातो किंवा होणारी कामे होत नाहीत. काही वेळा हे अडथळे बाहेरून येतात, परिस्थिती, लोक, अपयश, नकारात्मक अनुभव, तर काही वेळा ते आपल्याच मनातून निर्माण होतात. भीती, न्यूनगंड, आत्मविश्वास अभाव इत्यादी लक्षणं असल्यास ते दिसू शकतात. अशा वेळी काही जण हार मानतात तर काही जण त्या अडथळ्यावर मात करून पुढे जातात. फक्त हा एकच फरक आपल्या सर्वांमध्ये असतो. याचं उत्तर आहे मनाचा दृष्टिकोन आणि आध्यात्मिक आधार. दत्तगुरू सांगतात की कोणत्याही संकटाचा सामना करताना दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे श्रद्धा आणि दुसरी म्हणजे योग्य अशी कृती. संकट आलं की माणूस दोन प्रकारे वागतो. एक तर तो नशिबाला दोष देतो किंवा तो त्या परिस्थितीतून मार्ग शोधतो आणि हा मार्ग शोधण्याची ताकद दत्तगुरूंच्या शिकवणीत नक्कीच आहे. चला तर सर्वप्रथम पाहूया आपल्या जीवनात अडथळे का येतात. कोणत्याही अडथळ्याचं अस्तित्व निरर्थक नाही. ते नेहमी काही शिकवण्यासाठीच येत असतं. कधी ते आपल्याला थांबवण्यासाठी नसतात तर योग्य दिशा दाखवण्यासाठी असतात. जीवनात जेव्हा कठीण प्रसंग येतात तेव्हा ते आपल्याला तयार करत असतात, बळ देत असतात. आपल्याला संपवण्यासाठी ते येत नाहीत, पण आपण ते समजून घेण्याऐवजी संकटामध्ये अडकतो आणि आपण आपली शक्ती कमी करत असतो. उदाहरण सांगायचं झालं तर एखाद्या व्यक्तीला त्याच्या व्यवसायात अपयश येत असेल तर तो त्याचा अर्थ असा काढतो की त्याचं नशीब खराब आहे किंवा तो यशस्वी होणारच नाही. पण कदाचित हे अपयश त्याला काहीतरी सुधारणा करण्यास सांगत असेल, काहीतरी नवीन शिकण्याची संधी देत असेल. जर त्याने दत्तगुरूच्या मार्गदर्शनाखाली स्वतःकडे पाहिलं तर तो समजून घेईल की हे संकट त्याच्या प्रगतीसाठी आलेलं आहे. दत्तगुरूच्या शिकवणीतून अडथळ्यावर मात करण्याचं कोणतं गुपित आहे ते पाहूया. दत्तगुरूच्या मार्गात एक मोठं गुपित आहे. अडथळ्याकडे पाहण्याची दृष्टी बदलली की ते अडथळे आपल्यासाठी संधी नक्कीच बनत असतात. अनेक भक्तांनी असं अनुभवलं आहे की जीवनात मोठं संकट आलं आणि त्यांनी ते श्रद्धेनं स्वीकारलं तर त्यातून त्यांच्यासाठी नवीन मार्ग हे खुले होत असतात.
उदाहरण सांगायचं झालं तर एक भक्त होता. तो अत्यंत प्रामाणिकपणे काम करत होता, पण अचानक त्याची नोकरी गेली. सुरुवातीला तो पूर्णपणे निराश झाला. त्याला वाटलं की त्याच्या आयुष्यात सर्वात मोठं संकट आलं आहे. पण तो दत्तगुरूचा निस्सीम असा भक्त होता. त्याने हार न मानता दत्तगुरूच्या नामस्मरणात तल्लीन राहण्याचा निर्णय घेतला. काही दिवसातच त्याला अपेक्षित असं यश मिळालं. त्याच्या लक्षात आलं की ज्या गोष्टीला तो संकट मानत होता तीच गोष्ट त्याच्यासाठी नवीन आणि उत्तम मार्ग दाखवणारी ठरली होती. फक्त श्रद्धा ठेवून बसणं पुरेसं नाही. दत्तगुरूच्या शिकवणीनुसार श्रद्धा आणि कृती दोन्हीचीही सांगड घातली तरच जीवनात यश मिळतं. भक्तीचा अर्थ. चला तर सर्वप्रथम पाहूया आपल्या जीवनात अडथळे का येतात. कोणत्याही अडथळ्याचं अस्तित्व निरर्थक नाही. ते नेहमी काही शिकवण्यासाठीच येत असतं. कधी ते आपल्याला थांबवण्यासाठी नसतात, तर योग्य दिशा दाखवण्यासाठी असतात. जीवनात जेव्हा कठीण प्रसंग येतात तेव्हा ते आपल्याला तयार करत असतात, बळ देत असतात. आपल्याला संपवण्यासाठी ते येत नाहीत, पण आपण ते समजून घेण्याऐवजी संकटामध्ये अडकतो आणि आपण आपली शक्ती कमी करत असतो. उदाहरण सांगायचं झालं तर एखाद्या व्यक्तीला त्याच्या व्यवसायात अपयश येत असेल तर तो त्याचा अर्थ असा काढतो की त्याचं नशीब खराब आहे किंवा तो यशस्वी होणारच नाही. पण कदाचित हे अपयश त्याला काहीतरी सुधारणा करण्यास सांगत असेल, काहीतरी नवीन शिकण्याची संधी देत असेल. जर त्याने दत्तगुरूच्या मार्गदर्शनाखाली स्वतःकडे पाहिलं तर तो समजून घेईल की हे संकट त्याच्या प्रगतीसाठी आलेलं आहे. दत्तगुरूच्या शिकवणीतून अडथळ्यावर मात करण्याचं कोणतं गुपित आहे ते पाहूया. दत्तगुरूच्या मार्गात एक मोठं गुपित आहे. अडथळ्याकडे पाहण्याची दृष्टी बदलली की ते अडथळे आपल्यासाठी संधी नक्कीच बनत असतात. अनेक भक्तांनी असं अनुभवलं आहे की जीवनात मोठं संकट आलं आणि त्यांनी ते श्रद्धेनं स्वीकारलं तर त्यातून त्यांच्यासाठी नवीन मार्ग हे खुले होत असतात. उदाहरण सांगायचं झालं तर एक भक्त होता. तो अत्यंत प्रामाणिकपणे काम करत होता, पण अचानक त्याची नोकरी गेली. सुरुवातीला तो पूर्णपणे निराश झाला. त्याला वाटलं की त्याच्या आयुष्यात सर्वात मोठं संकट आलं आहे. पण तो दत्तगुरूचा निस्सीम असा भक्त होता. त्याने हार न मानता दत्तगुरूच्या नामस्मरणात तल्लीन राहण्याचा निर्णय घेतला. काही दिवसातच त्याला अपेक्षित असं यश मिळालं. त्याच्या लक्षात आलं की ज्या गोष्टीला तो संकट मानत होता तीच गोष्ट त्याच्यासाठी नवीन आणि उत्तम मार्ग दाखवणारी ठरली होती. फक्त श्रद्धा ठेवून बसणं पुरेसं नाही. दत्तगुरूच्या शिकवणीनुसार श्रद्धा आणि कृती दोन्हीचीही सांगड घातली तरच जीवनात यश मिळतं. भक्तीचा अर्थ निष्क्रिय होणं नाही, तर भक्तीचा अर्थ आहे गुरुवर विश्वास ठेवून योग्य वेळी योग्य कृती करणं. जर एखादी व्यक्ती एखाद्या कठीण परिस्थितीत अडकली असेल आणि ती फक्त दत्तगुरू वाचवा असं म्हणून हातावर हात ठेवून बसली तर तिला मार्ग सापडणार नाही हे तुम्ही लक्षात ठेवा. पण जर तिने गुरुवर श्रद्धा ठेवून संकटाचा योग्य अर्थ समजून घेतला आणि त्यानुसार काही सकारात्मक पावलं उचलली तर गुरुच्या कृपेने योग्य मार्ग तिला नक्कीच मिळेल.
जर जीवनात मोठा अडथळा आला असेल आणि तो दूर कसा करावा हे समजत नसेल तर दत्तगुरूच्या शिकवणीचा हा एक मंत्र तुम्ही लक्षात ठेवला पाहिजे. प्रत्येक संकट काही ना काही शिकवण्यासाठी येत असतं, त्यामुळे त्याच्याकडं नकारात्मक दृष्टीने पाहू नका. त्यातून शिकण्याचा प्रयत्न तुम्ही नक्कीच करा. संकट आलं तर तुम्ही त्याला सहन करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही कोणतंही संकट सहन करू शकता. हे तुमच्या सामर्थ्यापेक्षा मोठं नाही आणि ते तुमच्यापेक्षा सुद्धा मोठं नाही. दत्तगुरूवर श्रद्धा आणि त्यांचं स्मरण करा. मन खचलं की दत्तगुरूच्या नावाचा जप करा. श्रद्धा ठेवा. हा अंधार फक्त तात्पुरता आहे आणि लवकर प्रकाश नक्कीच येईल. योग्य ती कृती तुम्ही नक्कीच करा. संकट आलं म्हणून थांबू नका. परिस्थिती समजून घेऊन त्यानुसार बाहेर पडण्यासाठी आवश्यक अशी पावलं उचला आणि कृती करा. धैर्य ठेवा आणि वाट पहा. काही वेळा संकट लगेच संपत नाही, पण दत्तगुरूचा आशीर्वाद घेतला की योग्य वेळी त्याचं उत्तर नक्कीच मिळतं. त्यामुळे धैर्य ठेवा. अनेक भक्तांनी सांगितलं आहे की दत्तगुरूच्या मार्गावर चालल्यानंतर त्याच्या जीवनात चमत्कार घडले. कोणाचा व्यवसाय डुबत होता तो उभा राहिला. कोणाच्या आयुष्यात कठीण नातेसंबंध होते तर ते सुरळीत झाले. कोणी निराश होता तो पुन्हा उभा राहिला, कारण त्यांनी संकटाला गुरु मानलं, श्रद्धा ठेवली आणि दत्तगुरू महाराजावर विश्वास ठेवला. तुमच्यासाठीही हा मार्ग नक्कीच खुला आहे. जर तुम्ही अशा कोणत्याही अडथळ्यातून जात असाल तर दत्तगुरूच्या या गुपिताचा उपयोग करा. संकट कधीच परमनंट नसतं. दत्तगुरू तुमच्यासोबत आहे. फक्त तुम्ही तुमचा विश्वास आणि कृती सोडू नका. एक दिवस हे संकटही निघून जाईल, पण त्यातून मिळालेला धडा तुम्हाला पुढील आयुष्यासाठी मजबूत नक्कीच करेल. गुरूंचा मार्ग हाच आहे की संकटाचं भय न बाळगता श्रद्धेनं, धैर्यानं आणि कृतीनं तुम्ही पुढं नक्कीच जा. तुमच्या पण जीवनात जर अडथळे येत असतील तर ह्या मार्गाचा, या कृतीचा अवलंब तुम्ही नक्कीच करा आणि दत्तगुरू महाराजावर विश्वास ठेवा. हे अडथळे तुमच्यासाठी एक संधी नक्कीच घेऊन येत असतात. त्यामुळं विश्वासानं, श्रद्धेनं दत्त महाराजावर नक्कीच विश्वास ठेवा. तुमचे हे अडथळे नक्कीच दूर होतील. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.